हे बघा, मी ना मडके घेतलेले बघा छोटे छोटे. आज धनतेरस आहे ना, त्याच्यासाठी घेतलेले. आपलं धान्य भरून पूजा करायची, त्याच्यासाठी हे तांदूळ घेतलेत मी बघा. कारण आमच्या कोकणात तांदूळच पिकतात, गहू पिकत नाही. मी काय गहू ठेवणार नाही, तांदूळ ठेवणार आहे. हे बघा, तिरपळा टाकलेत बघा आत तांदळामध्ये. आता हे तांदूळ मी ठेवते एका मडक्यामध्ये, एका मडक्यामध्ये तर काय काय ठेवायचे ते असं तांदूळ वगैरे ठेवून घेते मी, कारण ह्याची पूजा करायची धान्याची ना, आज आपल्या सगळ्या धान्यांची पूजा करायची म्हणून धनतेरस बोलतात. आता त्याच्यासाठी ही घेतलेली मडकी आहे. हे बघा, आता हे सोनीने बघा कसे मस्त कलर मारलेत बघा. हे बघा किती छान कलर मारले. हे मी मारलेत ना, नाही व्हाईट सोनीने मारला, हे वरचे कलर मी केलेत आणि हे सोनीने केलेत बघा किती छान केलेत. सोनी आमच्या असं मस्त काय नाही काय करते. हे तांदूळ भरून घेते पहिले मी. आता आपण धने, आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, आज ना आपण ना हे खरेदी करायचा. हे बघा, ही हळद घेतली आहे मी, हे धने आणि हे मीठ आहे. हे आजच्या दिवशी खरेदी करायचं आहे बघा. आणि हे बघा, ही झाडू आहे, मी झाडू पण आणलेली आहे. हे बघा, ही झाडू आहे. हे मी आजच्या दिवशी खरेदी केलेली वस्तू आहे, कारण आज करायचं मला मावशीने पण सांगितलं आणि म्हटलं आज करू आपण. आणि आज ना नैवेद्य म्हणजे धने कुटायचे आणि त्याच्यात गूळ घालायचा. ही आज देव आज आहे ना प्रसादी असते आणि सगळ्यांनी घरी खायचा. आता हे बघा, धन्यांची पूजा करायची ना, हे मी ठेवते ह्याच्यामध्ये भरून. हे पण पूजणार आहे, पण हे मी मडक्यामध्ये भरून ठेवते. छोटे छोटे मडकी आणली ती. तुमच्याकडे तांब्याचे जर असले ना छोटे छोटे घडू, आपण संक्रांतीला आणतो ना, ते जरी भरून ठेवले तरी पण चालतील. माझ्याकडे तांब्याचे आहेत पण लय छोटे आहेत, एकदम छोटे आहेत. मी हे विकत आणलेले आहेत. हे मी गेल्या वर्षीचे विकत आणलेले, ह्या वर्षी आणलेले. पण आम्ही हे स्वच्छ धुवून ठेवतो आणि नंतर परत डबल कलर मारतो यांना, कारण गेल्या वर्षी वेगळा कलर होता. तुम्ही बघा गेल्या वर्षीच्या शूटमध्ये ब्लॉगमध्ये आहे केलेला अजून. आणि ह्या वर्षी हे नवीन आणलेत मी. हे मला छान वाटले, मला असे छोटे छोटे छान वाटतात. हे बघा, असे छोटे छोटे छान वाटतात म्हणून मी घेतले छोटे. हे बघा, ही आता नाचणी आहे ना, ही भरून घेते मी. नाचणी काय आमच्या कोकणात पिकते म्हणा, हे बघा, पण मी ही बाजारातून आणलेली आहे नाचणी. आम्हाला नाचणीची भाकरी लागते ना, म्हणून आम्ही ही आणलेली होती मी. हे बघा, हे भरून घेते, कारण ही नाचणी अशी खाली पडली ना तर निवडता येणार नाही. हे बघा, आता आपण ना मांडणी करूया आपण धान्याची. आता हे बघा, हे मी सगळे मडके भरलेले आहेत, लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे आणि आता हे पानं ठेवले खायची, तांदूळ आहेत. हे बघा, आता आपण हे बघा, ही सुपारी घेतलेली आहे, कुबेर म्हणून मी सुपारी ठेवते. हे बघा, हे सुपारी ठेवलेली आहे.
आता ही बघा, ही आमची महालक्ष्मी आहे, तुळजापूरची देवी आहे. ही इथे मांडते मी. ही बघा. आणि हा बघा आमचा श्रीकृष्ण, हा आमचा बाळ आहे श्रीकृष्ण बाळ. हे बघा श्रीकृष्ण मांडला आहे. आणि हा गणपती आहे. हा गणपती ना मला कन्यादानामध्ये दिलेला गणपती आहे. याच्यापासून आमची एवढी सुरुवात झालेली आहे. हा मला कन्यादानाला माझ्या आईने दिलेला गणपती. हा गणपती बाप्पा मोरया. हे बघा, हे सगळे देव मांडलेले आहेत मी आता. आणि अशी बघा अशी पूजा केली आहे. इकडे घट मांडलेले आहे. तेव्हा इथे घट मांडले आहे, इथे झाडू ठेवले आहे, इथे वात लावणार आहे. आता निरंजन लावलेलं आहे, काच लावलेली आहे मी, धने ठेवले, मीठ हळद ठेवले आणि हे सगळे धान्य ठेवलेलं आहे. इथे पैसे ठेवले आहेत मी. हे सगळं जे आपल्याकडे धान्य असेल ते ठेवायचं इथे ठेवलेलं आहे. आणि आता काहीतरी सोनं ठेवायचं आहे, एका पानावर सोनं ठेवणार आहे. हां, आता हे बघा, आता हे पान ठेवलं आहे, याच्यावर मी तांदूळ ठेवते. आणि हे बघा हे पैसे ठेवते आणि अंगठी ठेवते, सोनं काहीतरी मी ठेवते. हे बघा अशी मांडणी केलेली आहे. आता पूजा करताना तुम्हाला दाखवते मी.
ही बघा आजची रांगोळी धनत्रयोदशीची कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. इथे दिवे लावलेत. हे बघा, हे बघा इथे मम्मीने पूजा केली आहे. आणि हे बघा डेकोरेशन घरातलं कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. हे बघा इथे पाण्यातले दिवे लावलेत आम्ही, पाण्यावर चालतात ते दिवे.
हा बघा आमचा कंदील आहे इथे लावलेला, बघा किती मस्त डेकोरेशन केलं आम्ही. लाईटिंग लागलेली आहे. ते आमचं देवार आहे. आता लाईट बंद केली सोनूनी म्हणून काळोख दिसते. तिला लाईटिंग बघायची होती. पूजा मांडली आहे मी, कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. बघा किती छान मांडली आहे मी. हे बघा आता मी ना पूजा करून घेते, कारण यांना ना वेळ होईल ना, मग मी आता पूजा करते, ते पण करतील येऊन. हे बघा हे बघा, गूळ आणि धने घेतलेले आहेत नैवेद्यासाठी.
हे बघा, इथे पप्पा आता पूजा करतायत.
कल्याणला तर आम्ही घेतोच म्हणा. पसंत होईल तुम्ही घेतो. तुमच्या ना कल्याणच्या दुकानावर चांगल्या साड्या असतात. आहे की नाही? कल्याणच्या दुकानात आम्ही घेतो साड्या तुमच्या. कल्याणवरूनच आम्ही साड्या घेतो तुमच्या. पण आता आम्ही पहिले इथे आलो.
हे बघा सोनी बघा इथे काढतोय काय, आणि इकडं राणी उभी आहे.
हो का, साड्या घेतल्यात.
हे बघा आम्ही ना भांडी घ्यायला, गिफ्ट घ्यायला आलेलो आहे. बघा आता इकडे महालक्ष्मीवाल्यांकडे. कुठे पिशवी आहे?
सांग.
हे बघा एवढी शॉपिंग केली आम्ही. दाखव बाप्पा, सरळ सरळ दाखव ना.
पिशव्या पॅक केल्यात.
हो हो, तिकडे दाखव, पुढे पलीकडे दाखव.
लांब कर, लांब तिकडं.
मला असं
चल.
यांना दाखव, यांना दाखव. हे आमचे मालक आहेत का.
हा, बिल झालंय.
आम्ही यांच्याकडे शॉपिंग करतो दुकान. आमची शॉपिंग हे बघा, आमची शॉपिंग केलेली महालक्ष्मीमध्ये.
बघू.
बघू कोणी तर किती?
कुपन भेटले मला.
चार.
चार कुपन भेटले.
प्रत्येकाची नावाची.
आता काय लागते?
किती काय? TV, scooter ती.
त्यामध्ये काय असेल ते लागेल ते मिळेल.
चला, हे बघा, आमची शॉपिंग झालेली आहे साड्यांची. साड्या घेतल्यात मी चार. द्वारकादास श्याम कुमार ना यांचं कल्याणला दुकान होतं, आता यांचं ना इथे वाशिंदला दुकान झालेलं आहे, तिथे घेतलं. आणि मस्त साड्या आहेत, एक नंबर साड्या आहेत. बघा तुम्ही घेऊन. आमचं आम्ही गेलेलो तिथे, असं सहज गेलो, म्हटलं बघूया साड्या आहेत का. छान साड्या आहेत मस्त का, जसे कल्याणलात ना तसे इकडे आहेत. बदलापूरला पण आहेत छान, बदलापूरला पण छान दुकान आहे त्यांचं. ते पण इथे वाशिंदला आमचं झालं ते मस्त झालं, बरं झालं, कारण त्यांची म्हणजे प्राईस पण चांगली आहे. आणि आम्ही घेतले चार साड्या, आम्हाला आवडल्या. आता हे भाऊबीजच्या साड्या आहेत, आता हे द्यायचे आहेत. आणि हे बघा, हा एक डबा घेतला मी, तुम्हाला दाखवलंय बघा मी आम्ही काय काय शॉपिंग केली ना तिकडे महालक्ष्मीवाले त्यांच्याकडे. आणि बरेच गिफ्ट घेतलेले आहेत भावांना माझ्या. हे बघा, बरेच गिफ्ट आहेत. मग आता मी तुम्हाला भाऊबीज दिवशी सगळे दाखवीन. हे बघा, बरेच गिफ्ट घेतलेले आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.